नमस्कार. दारामध्ये पोलिसांना बघून जानकी आणि ऋषिकेशला मोठा धक्काच बसतो. ओवी लगेच धावत बाहेर येते आणि म्हणते, आई कोण आलंय ग? आणि बघते तर पोलीस. ती म्हणते, लगेच घाबरते आणि जानकीला जाऊन मिठी मारते, आई पोलीस का आलेत ग? कशासाठी पोलीस आले आहेत आपल्या घरात? तेव्हा जानकी म्हणते, बाळा तू अभ्यास कर, मग सांगेन तुला नंतर. मग ओवी जाऊन अभ्यासाला बसते. तर इकडे माने साहेब म्हणतात, ऋषिकेश रणदिवे तुम्हाला आमच्यासोबत यावं लागेल, कारण तशी कंप्लेंट आली आहे. ते ऐकून जानकीला मोठा धक्काच बसतो. ऋषिकेश लगेच कपडे घालून तयार होतो आणि पोलिसांसोबत जातो. ते बघून जानकीच्या पायाखालची जमीनच सरकते. जानकी म्हणते, एक मिनिट माने साहेब, पण काय केले काय यांनी? तेव्हा माने साहेब म्हणतात, यांनी रणदिवेंच्या ऑफिसची तोडफोड केल्याची कंप्लेंट आली आहे. सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवेने दिली आहे. ते ऐकून मात्र आता ऋषिकेश आणि जानकीला खूपच ऐश्वर्याचा राग येतो. शेवटी पोलीस हे ऋषिकेशला घेऊन जातात. त्यानंतर इकडे जानकी हादरून जाते. जानकीला काय करावं ते समजत नाही. जानकी म्हणते, ऐश्वर्या तू आता नीचपणाचा कळस गाठला आहेस. तू एवढ्या खालच्या पातळीला जाशील असं कधीच वाटलं नव्हतं. अगं माझे ऋषिकेश असं कधी करूच शकत नाही. ते ऑफिस म्हणजे त्यांच्यासाठी मंदिर होतं गं, मंदिर. ते मंदिराची तोडफोड कसे करू शकतात? तू असा त्यांच्यावर घाणेरडा आरोप लावून ना खूप मोठी चूक केली आहेस. सोडणार नाही मी तुला आता. तुला याची शिक्षा भोगावीच लागणार. माझ्या नवऱ्यावर असले घाणेरडे आरोप करतेस काय? त्यांना गुन्हेगार ठरवून मोकळी झालीस अख्ख्या गावासमोर? नाही त्याच गावासमोर तुझी धिंड काढली ना तर नाव नाही लावणार जानकी ऋषिकेश रणदिवे. आता जानकीला काय करायचं ते समजत नाही. त्यानंतर जानकी लगेच सौमित्राला फोन करून भेटायला बोलवते. सौमित्र लगेच भेटायला येतो आणि म्हणतो, वहिनी काय झालं ग? तेव्हा जानकी रडत असते. तेव्हा सौमित्र म्हणतो, वहिनी तू रडतेस, काय झालं? अगं दादा कुठे आहे? तेव्हा जानकी म्हणते, यांना पोलीस घेऊन गेले. तेव्हा सौमित्र म्हणतो, का? पण कशासाठी, कोणत्या आरोपाखाली? दादाने काय गुन्हा केला आहे? तेव्हा जानकी म्हणते, तुमच्या रणदिव्यांच्या ऑफिसची तोडफोड केली यांनी, असा आरोप केला आहे सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवे, त्यांनी कंप्लेंट केली आहे. ते ऐकून मात्र आता सौमित्राच्या पायाखालची जमीनच सरकते. सौमित्र म्हणतो, काय बोलतेस तू हे वहिनी? तेव्हा जानकी म्हणते, हो म्हणूनच पोलीस यांना घेऊन गेले आहेत. चला तुम्ही पहिले, आपण आत्ताच्या आत्ता जाऊन ह्यांना सोडून आणूया. तुम्ही पेपर तयार करा, आपण लगेच बेलवर यांना सोडून आणूया. तेव्हा सौमित्र म्हणतो, हा ठीक आहे वहिनी, मी लगेच जातो, पेपर तयार करतो, तू पोलीस स्टेशनला ये, मी पण डायरेक्ट पोलीस स्टेशनला येतो. तेव्हा जानकी म्हणते, हा. तर इकडे सौमित्र हा पेपर बनवायला जातो आणि जानकी पोलीस स्टेशनला येते. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश मी तुम्हाला काही होऊ देणार नाही, मी तुम्हाला निर्दोष सिद्ध करेन. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय गरज आहे आता ह्याची, गुन्हेगार पण तुझ्यामुळेच ठरलो आणि आता निर्दोष पण तू सोडवणार? अगं जानकी, तू असं काही केलं नसतंस ना, एवढा मोठा घाट घातला नसतास, त्या रणदिव्यांना बड्डेला बोलावलं नसतंस ना, तर हे झालंच नसतं. अगं अख्ख्या गावासमोर तिने मला गुन्हेगार ठरवलं गं, कसं काही वाटत नाही तुला? खरंच काय बोलू मी आता, मलाच माझी लाज वाटते. जानकी ही खूपच रडत असते. ऋषिकेश म्हणतो, आता रडून काय फायदा आहे ग, गोष्टी होऊन गेल्या, आता रडून काहीच फायदा नाही. जानकी लगेच डोळे पुसत म्हणते, नाही ऋषिकेश, जिने तुमच्यावर असा घाणेरडा आरोप लावला आहे ना, त्या बाईला मी सोडणार नाही. तुम्हाला आता नक्कीच मी न्याय मिळवून देणार आणि तुमची निर्दोष मुक्तता करणार. तर आता जानकी नक्की काय करणार? ऐश्वर्याच्या पापाचा धडा अख्ख्या गावासमोर कसा वाचणार आणि ऋषिकेशला निर्दोष कसं सोडवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.